सत्याचा आवाज, खोट्याला चोप देणार. आपण पाहत आहात जनशक्ती लाईव्ह न्यूज. निर्भीड बातम्या, निडर पत्रकारिता. जतच्या विकासाला नव्या उंचीची गती. ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांच्या हस्ते जत पंचायत समिती इमारतीसाठी निधी मंजूर, स्थानिक नेत्यांकडून सत्कार. जत शहराच्या विकासात मोलाची भर घालणाऱ्या अत्याधुनिक व सुसज्ज जत पंचायत समिती इमारतीसाठी मंजुरी देत तात्काळ निधी मंजूर केल्याबद्दल ग्रामविकास मंत्री माननीय जयकुमार गोरे यांचा शाल देऊन सन्मानपूर्वक सत्कार करण्यात आला. या भेटीत जत तालुक्यातील विविध विकास कामांबाबत सविस्तर चर्चा झाली. आगामी काळात तालुक्याच्या सर्वांगीण विकासासाठी नवीन योजना राबवण्याचा निर्धार यावेळी व्यक्त करण्यात आला. जतच्या प्रगतीला गती देण्यासाठी ही भेट एक प्रेरणादायी आणि सकारात्मक पाऊल ठरल्याचे उपस्थित मान्यवरांनी सांगितले. या प्रसंगी भाजपा जिल्हाध्यक्ष सम्राट महाडिक, माजी आमदार पृथ्वीराज बाबा देशमुख तसेच दौलत नाना शितोळे हे मान्यवर उपस्थित होते. जत तालुक्यातील नागरिकांसाठी आधुनिक सुविधा, शैक्षणिक व प्रशासकीय उभारणीसाठी शासनाचे हे पाऊल निश्चितच विकासाच्या नव्या युगाची सुरुवात ठरणार आहे.
जनशक्ती लाईव्ह न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.